नमस्कार, माइंड लाईट मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. शिवणी जिल्हा परिषद शाळेचा अनोखा उपक्रम, रक्षाबंधन दिनी वृक्षाबंधन करून दिला वृक्ष संवर्धनाचा संदेश. देगलूर तालुक्यातील शिवणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने यंदा रक्षाबंधनाचा सण अनोख्या पद्धतीनं साजरा करत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. पारंपरिक रक्षाबंधनासह वृक्षाबंधन उपक्रम राबवत विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी शाळेतील वृक्षांना राखी बांधली आणि वृक्ष संवर्धनाचा संकल्प केला. या उपक्रमाचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना वृक्षाचे महत्त्व पटवून देणे, त्यांची काळजी घेण्याची जबाबदारी निर्माण करणे आणि पर्यावरण संरक्षणाची जाणीव वाढवणे हे होते. राखीच्या धाग्याद्वारे वृक्षांना संरक्षणाचे वचन देत उपस्थितांनी एक बंद वृक्षासाठी हा संदेश दिला. या उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी तसेच गावकरी सहभागी झाले होते. Special report, Mind Light Media.